लोकसभेच्या सांगली मतदारसंघाची निवडणूक राज्यभर गाजली. बहुचर्चित आणि लक्षवेधी अशी ही निवडणूक झाली. निवडणूक दारात आली तरी जागा वाटपाचा विधा सुटता सुटला नाही. अखेर काँग्रेसच्या विशाल पाटील यांनी अपक्ष म्हणून लढत दिली. काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या या जिल्ह्यात पुन्हा काँग्रेसचा खासदार झाला. आता विधानसभेचे वारे वाहू लागलेत. लोकसभेसारख्याच सांगली निवडणूक पुन्हा बहुवर्णित आणि लक्षवेधी होण्याची चिन्हे आहेत. लोकसभेवेळी काँग्रेस एकसंधपणे लढली आणि जिंकलीही. तो प्रयोग विधानसभेला पुन्हा होणार का, याकडे आता राज्याचं लक्ष असेल. अगदी दिल्लीपर्यंतच्या बातम्यात सांगली पुन्हा गाजत राहील, असे आजचे चित्र आहे. लोकसभेला सांघिक प्रयत्नातून जे यश मिळालं त्यामुळे काँग्रेसला खूप वर्षांनंतर हे यश मिळाले. त्यानंतर झालेला राहुल गांधी यांचा दौरा काँग्रेसला रिचार्ज करून गेला. माजी मंत्री आमदार डॉ. विश्वजित कदम यांनी राहुल यांच्या दौऱ्याचे नेमके आणि नेटके नियोजन करत अचूक वेळ साधली. काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील सांगली विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढविण्यास इच्छुक आहेत. ते उमेदवारीचे प्रबळ दावेदार आहेत. सुमारे 30 वर्ष ते सार्वजनिक जीवनात सक्रिय आहेत. 2019च्या निवडणुकीत ते अवघ्या 3 टक्क्यांनी पराभूत झाले होते. 87,000 मते त्यांनी मिळवली होती. ती मिळवण्यासाठीही त्यांना पुरेसा अवधी मिळाला नव्हता. पराभूत झाले म्हणून ते थांबले नाहीत. केवळ जिल्ह्याचे नेतृत्व करून आमदार डॉ. विश्वजित कदम यांना थांबायचे नाही. त्यांची महत्त्वाकांक्षा मोठी आहे. त्यासाठी ते जिल्ह्यातील काँग्रेस एकसंध कसा राहील यासाठी प्रयत्न करतील अशी अटकळ आहे. त्यामुळे लोकसभेप्रमाणे सांगलीच्या विधानसभेच्या जागेचा पेच ते निर्माण होऊ देणार नाहीत आणि झालाच तर त्यावर मात करून पुढे जातील अशी अपेक्षा आहे. पृथ्वीराज पाटील विरुद्ध जयश्री पाटील हा घरातला वाद त्यांना लवकरात लवकर सोडवावाच लागेल आणि हीच त्यांची खरी कसोटी असेल.